माझ्या बायाला जाई दूध
माझ्या बायाला जाई दूध, माझ्या बायाला जाई दूध.
हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, कोकणामध्ये आहे तो गणपती उत्सव आहे तो मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोय. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या बाजूचं गाव आहे वडवली. तर मित्रांनो, या गावातील महिलांनी पारंपरिक गा गाणं गायलेलं आहे आणि या पारंपरिक गाण्यावरती त्यांनी पारंपरिक नृत्य केलेलं आहे. तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओ बघूया.
मंगली वाजाय बाल आपले बाईनी हरलीला तो तांब्या उडविला अंगणात.
अंधारी बाजाय बाले आपल्या बाईनी, धरलीला तांब्या उडविला अंगणात.
बाळाणी बाळाशा झाली मला माहेरची आठवण आली, मला माहेरची आठवण आली.
बारानी भरवशा झाली मला मायची, आठवण आली मला मायची, आठवण आली.
धाकट भाऊ बालक माझ्या बायाची आली पिरात, माझ्या बायाची आली पिरात.
धाकटे भाऊ बाले माझ्या बायाची, आली फिरत माझ्या बायाची, आली फिरत.
माझ्या बायालो कडग भोजन माझ्या बायाला, कडग भोजन.
माझ्या बायाला कडग भोजन, माझ्या बायाला कडग भोजन.
नाकाठी बाजाय बाल करडा नाही भेटलो, फुलटाची रस नाही भेटली दुकानावर.
हाताची बाजाय बाले करडा नाही भेटला, गलाट्याची रस नाही भेटला दुकानावर.
माझी कोणाला पावाली ग, कोणाला पावाली होय, माझी कोणाला पावाली ग, कोणाला पावाली.
ढोलकी आणायला पाहिजे नाही, मस्त वाटला असता. ओके, ढोलकी वाजवले.
आई माझी कोणाला पावली ग, कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली ग, कोणाला पावली.
ना ना मग कुठून जातात नाही
पावाली आतले या गावाला ग, आतले या गावाला, पावाली आतले या गावाला ग, आतले या गावाला.
मग ढोलकी आणतो हा, मस्त वाटेल.
पावली आतले या गावाला ग, आतले या गावाला, पावली आतले या गावाला ग, आतले या गावाला.
वाजव.
आईचे आत्याचे गाव नाही बरे ग, आईचे आत्याचे गाव नाही बरे.
आई रे आतल्याचे गाव नाही बरे ग, आई रे
त्यांची डागामधी घरे गो डागामधी घरे, आई त्यांची डागामधी घरे गो डागामधी घरे.
आई त्यांची डागामधी घरे ग डागामधी घरे. आई त्यांची डागामधी घरे ग डागामधी घरे.
आई माझी कोणाला पावली ग कोणाला पावली,
आई माझी कोणाला पावली ग कोणाला पावली. आई माझी कोणाला पावली ग कोणाला पावली.
पावली या गावाला ग रावतला या गावाला, पावली रावतली गावाला ग रावतली गावाला.
पावली रावतोली गावाला ग रावतोली गावाला. पावली रावतोली गावाला ग रावतोली गावाला.
त्यांची कलगामधी घरे ग कलगामधी घरे, आई त्यांची कलगामधी घरे ग कलगामधी घरे.
आई त्यांची कलगामधी घरे ग कलगामधी घरे. आई त्यांची कलगामधी घरे ग कलगामधी घरे.
आई माझी कोणाला पावली ग कोणाला पावली,
कोणाला पावली ग कोणाला पावली. आई माझी कोणाला पावली ग कोणाला पावली.
पावली वडवले या गावाला ग वडवली गावाला, पावली वडवली गावाला ग वडवली गावाला.
पावली वडवली गावाला ग वडवली गावाला. पावली वडवली गावाला ग वडवली गावाला.
आई
आई वडवली गाव नाही बरे ग आई वडवली गाव नाही बरे.
त्यांची जंगलामधी घरे ग जंगलामधी घरे, आई त्यांची जंगलामधी घरे ग जंगलामधी घरे.
आई त्यांची जंगलामधी घरे ग जंगलामधी घरे. आई त्यांची जंगलामधी घरे ग जंगलामधी घरे.
आई माझी कोणाला पावली ग आई माझी कोणाला पावली.
आई माझी कोणाला पावली ग, कोणाला पावली? आई माझी कोणाला पावली ग, कोणाला पावली?
पावली सेवरे या गावाला ग, सेवरे या गावाला, पावली सेवरे या गावाला ग, सेवरे या गावाला.
पावली शौर्य या गावाला ग, शौर्य या गावाला, पावली शौर्य या गावाला ग, शौर्य या गावाला.
आई शहराचे गाव आहे बरे ग, आई शहराचे गाव आहे बरे.
आई ते शौर्याचे गाव आहे बरे ग, आई ते शौर्याचे गाव आहे बरे.
मैदानावर ग, मैदानावर ग, आई मैदानावर ग, मैदानावर ग रे.
आई त्यांची मैदानावर ग रे ग, मैदानावर ग रे. आई त्यांची मैदानावर ग रे ग, मैदानावर ग रे.
आई माझी कोणाला पावली ग, कोणाला पावली?
माझी कोणाला पावली ग, कोणाला पावली? आई माझी कोणाला पावली ग, कोणाला पावली?
राधा कृष्णाची जोडी तुझा शान ग, राधा कृष्णाची जोडी तुझा शान ग,
राधा कृष्णाची जोडी दिसा छान ग, राधा कृष्णाची जोडी दिसा छान ग.
आवडते रंगायला रंग माझ्या साडीला लागले, आवडते रंगायला रंग माझ्या साडीला लागले,
आवडते रंगायला रंग माझ्या साडीला लागले, आवडते रंगायला रंग माझ्या साडीला लागले.
आवडते रंगायला रंग माझ्या साडीला लागले, आवडते रंगायला रंग माझ्या साडीला लागले.
आवडते रंगायला रंग माझ्या साडीला लागले, आवडते रंगायला रंग माझ्या साडीला लागले.
नाचणारे बायाने पाऊल मारिलं, नाचणारे बायाने पाऊल मारिलं,
नाचणारे बायाने पाऊल मारिला, नाचणारे बायाने पाऊल मारिला.
पावलाचा आवाज किती छान, आवाज माझ्या नाकाला लागला, पावलाचा आवाज किती छान, माझ्या नाकाला लागला.
पावलाचा आवाज किती छान, आवाज माझ्या कानाला लागला, पावलाचा आवाज किती छान, आवाज माझ्या कानाला लागला.
बायाने पाऊल मारिलं, नाचणारे बायाने पाऊल मारिलं,
नाचणारे बायाने पाऊल मारिला, नाचणारे बायाने पाऊल मारिला.
पावलाचा आवाज किती छान, आवाज माझ्या नाकाला लागला, पावलाचा आवाज किती छान, आवाज माझ्या नाकाला लागला.
पावलाचा आवाज किती छान, माझ्या नाचाला लागला. ढोलाचा आवाज किती छान, आवाज माझ्या नाचाला लागला.
राधा कृष्णाची जोडी दिसे छान गो, राधा कृष्णाची जोडी दिसे छान गो.
राधा कृष्णाची जोडी दिसते छान ग, राधा कृष्णाची जोडी दिसते छान ग.
आवडते रंगायला आणि रंग माझ्या साडीला लागले. आवडते रंगायला आणि रंग माझ्या साडीला लागले.
आवडते रंगायला, लाल माझ्या साडीला लागले. आवडते रंगायला, लाल माझ्या साडीला लागले.
डोक्याला भाऊनी ढोलकी वाजविली, डोक्याला भाऊनी ढोलकी वाजविली.
डोक्याला भाऊनी डोकी वाजवली, डोक्याला भाऊनी डोकी वाजवली.
ढोलकीचा आवाज किती छान, आवाज माझ्या गाण्याला लागला. ढोलकीचा आवाज किती छान, आवाज माझ्या गाण्याला लागला.
ढोलकीचा आवाज किती छान, आवाज माझ्या गाण्याला लागला. ढोलकीचा आवाज किती छान, आवाज माझ्या गाण्याला लागला.
राधा कृष्णाची जोडी दिसे छान गो, राधा कृष्णाची जोडी दिसे छान गो.
राधा कृष्णाची जोडी दिसते छान ग, राधा कृष्णाची जोडी दिसते छान ग.
आवडते रंगायला आणि रंग माझ्या साडीला लागले. आवडते रंगायला आणि रंग माझ्या साडीला लागले.
आवडते रंगायला, लाल माझ्या साडीला लागले. आवडते रंगायला, लाल माझ्या साडीला लागले.
गाणारी बायानी गाणं रचिलं, गाणारी बायानी गाणं रचिलं.
गाणाऱ्या बायांनी गाणं रचिलं, गाणाऱ्या बायांनी गाणं रचिलं.
गाण्याचा आवाज किती छान, आवाज माझ्या नाचाला लागला. गाण्याचा आवाज किती छान, आवाज माझ्या नाचाला लागला.
गाण्याचा आवाज किती छान, आवाज माझ्या नाचाला लागला. गाण्याचा आवाज किती छान, आवाज माझ्या नाचाला लागला.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. काय येणाऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो अशीच आपण कोकणातील नवनवीन गाणी पाहणार आहोत. तर अशीच गाणी पाहण्यासाठी मित्रांनो लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तर चला, गणपती बाप्पा मोरया.